नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल सुरळीच्या वड्या म्हणजेच खांडवी. तर त्यासाठी आपण काय घेतलंय, सर्वप्रथम आपण बेसन घेतलंय आणि ज्या मापाने आपण बेसन घेतलंय त्याच मापाने आपण एक वाटी ताक टाकलेलं आहे. ताक टाकल्यावर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या मोडायच्या आहेत. जेवढ्या जेवढ्या गुठळ्या मोडल्या जातील तेवढ्याच आपण मोडायच्या आहेत, कारण लास्ट आपण ते चाळणार आहोत. सो त्या गुठळ्या तिथे आपण पूर्णपणे डिस्ट्रॉय करू शकतो. सो आत्ता जेवढ्या होत आहेत तेवढ्या आपण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. मगाशी ज्या मापाने आपण ताक टाकलं त्याच मापाने आपण दुसरी वाटी पण ताक टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आता गुठळ्या मोडल्या गेलेल्या आहेत, तर असं कंटिन्युअसली आपण त्याला ढवळत राहायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे आणि हळद टाकलेली आहे आणि आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं जंटली मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण आपली जी पेस्ट आहे ती एकदम पिठाला व्यवस्थित लागेल आणि एकदम मस्त त्याचा फ्लेवर उतरेल त्याच्यामध्ये. हे सगळं झाल्यानंतर आपण त्याला एक चाळणीमध्ये असं चाळून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे बबल्स असतात म्हणजे ज्या गुठळ्या त्यासुद्धा रिमूव्ह होतात आणि ह्या मिरचीचा वगैरे फ्लेवरही मस्त येतोच त्याला, कारण आपण तो ठेचून घेतलेला आहे. तर मस्त अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे. ही आपण एका पॅनमध्ये टाकायची आहे, ऑइल वगैरे काहीही टाकायचं नाही आहे आणि मीडियम ते लो गॅसवरती आपण ह्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. अगदी कंटिन्युअसली ढवळतच राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनून ते पीठ खराब होईल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. असं वाटतं आपल्याला की गुठळ्या होत आहेत, पण आपण कंटिन्युअसली ढवळल्यावर ते सगळं एक फाईन पेस्ट बनते त्याची. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर तुम्ही बघू शकता आता कशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. ह्या आपल्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत, तर हे पीठ सुकतंय, पाणी त्यातलं आटतंय, त्याच्यामुळे त्याची अशी कन्सिस्टन्सी दिसते. पण आपण कंटिन्युअसली ढवळल्यावर त्याची एक फाईन पेस्ट तयार होते, तुम्ही बघू शकता. तर ती आपोआप फाईन पेस्ट तयार झाली. आपल्याला फक्त ते कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. सगळ्या गुठळ्या ज्या दिसत होत्या आपल्याला गुठळ्यांसारखं ते सगळं रिमूव्ह झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फाईन पेस्ट झालेली आहे. ह्या स्टेजवर आल्यावर त्याला 1 मिनिट असं कव्हर करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचं एकदम कन्सिस्टन्सी आणि वरती अशी शायनीनेस आलेली आहे, म्हणजेच आपलं पीठ अगदी तयार झालेलं आहे. तुम्ही एखादं भांडं घेऊन त्याच्यावरती थोडं स्प्रेड करून सुद्धा बघू शकता की त्याच्या वड्या होत आहेत की नाही, तरी तुम्हाला लगेच कळेल. असं एका सरफेसवरती आपण पसरून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटांत ते लगेच थंड होतं. त्याच्यानंतर त्याला कट मारून असं अलगदपणे तुम्ही रोल करू शकता. बघा अलगदपणे अगदी ते होतं आहे, अगदी पटकन होतं आहे, काही तुटत वगैरे नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी ते कसं पसरवलं आहे, तरी ते एकदम मस्त रोल होतं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम इझी रेसिपी आहे. तर आपण वरनं खोबरं, कोथिंबीर असे गार्निश करायचं आहे आणि वरून मोहरीची फोडणी द्यायची. त्या मोहरीमध्ये आपण कढीपत्ता, मिरची, थोडंसं हिंग असं टाकलेलं आहे. मोहरीचा तडका मस्तपैकी दिलेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. Thank you.